सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
खासदार सुरेश (बाळयामामा) म्हात्रे यांचा शहापूर दौरा संपन्न. भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी शरदचंद्र पक्षाचे नवनिर्वाचित खासदार सुरेश (बाळयामामा) म्हात्रे यांनी सोमवारी 8 जुलै रोजी शहापूर तालुक्यातील वाशिंद येथील नागरिकांशी संवाद साधून त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. त्याचबरोबर मध्य रेल्वेवरील वाशिंद रेल्वे स्थानकाची पाहणी करून येथील रेल्वे अधिकाऱ्यांशी वार्तालाप केला. त्याचबरोबर मुंबई नाशिक महामार्गावर होणारी उड्डाणपुलाच्या कामामुळे होणारी वाहतूक कोंडी याबाबत महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांशी चर्चा करून वासिंद आणि आसनगाव रेल्वेवरील ब्रिज या प्रलंबित कामांना तात्काळ गती देऊन ती मार्गी लावावीत अशा सूचना दिल्या. दुपारच्या सत्रात शहापूर पंचायत समितीमधील शेतकी भवनामध्ये शहापूरमधील प्रशासकीय अधिकाऱ्यांची बैठक बोलावून त्या त्या विभागातील प्रलंबित कामे, पाणी योजना, घरकुल, विकास कामे यांचा देखील आढावा त्यांनी घेतला. याशिवाय शहापूर शासकीय विश्रामगृहामध्ये शहापुरातील कार्यकर्ते व नागरिक यांच्याशी संवाद साधून नागरिकांनी दिलेली निवेदने, तक्रारी स्वीकारल्या. तसेच या तक्रारी निवेदनाबाबत लवकरात लवकर आपणास कळवू असे आश्वासन दिले. या प्रसंगी त्यांच्यासोबत शहापूर तालुक्याचे माजी आमदार पांडुरंग बरोरा, राष्ट्रवादीच्या ठाणे पालघर प्रभारी विद्या वेखंडे, तालुका अध्यक्ष मनोज विशे, शिवसेना उबाठा पक्षाचे जिल्हा सचिव काशीनाथ तिवरे, तालुका सचिव रवींद्र लकडे, काँग्रेसचे अध्यक्ष देवेंद्र भेरे, गोठेघर ग्रामपंचायतचे माजी उपसरपंच राजाराम डोंगरे आदी मान्यवरांसह तालुक्यातील महाआघाडीचे शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते.
प्रलंबित आहेत, याबद्दल काय तुम्हाला वाटतं?
नाही, ज्या ज्या आता अनेक वर्षापासून समस्या प्रलंबित असतील, आता बघा शेवटी मी, तुम्ही, आपण सर्व नागरिक, बंधू भगिनी सगळ्यांनी मिळून हे प्रश्न सोडवायचे आहेत, कारण ही कोणाची एकटीही ताकद नसते. तुम्ही मला प्रश्न विचारला, मी जर ठरवलं तरी सगळ्यांची सोबत, सगळ्यांची साथ ही आवश्यक आहे आणि सगळे एकत्र आलो तर असं कुठलंच काम अशक्य नाही.
आपण शहापूरमध्ये येताच आपल्या समर्थकांनी आपल्या शुभेच्छांसाठी भेट घेत आपल्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. एकंदरीत मोठा उत्सव इथं पाहायला मिळाला, काय वाटतं?
ते खरं म्हणजे समर्थकांच्या शुभेच्छा म्हणण्यापेक्षा त्यांच्या शुभेच्छा 20 तारखेलाच पोचल्या होत्या आणि 4 तारखेला त्या उघडल्या गेल्या. त्याच्यामुळे अगोदरच समस्या होत्या, सॉरी शुभेच्छा होत्या, परंतु आज <clears throat> सगळ्यांची भेट झाली, मलाही खूप आनंद वाटला. आणि तुमच्या माहितीसाठी तुम्हाला देखील माहीत असेल की संपूर्ण ठाणे जिल्ह्यात सगळ्यात जास्त माझं प्रेम असेल तर शहापूरवर आहे. हे तुम्ही बघितलं असेल. मी प्रत्येक वेळेस जेव्हा जिल्ह्याचा विचार करतो पहिला शहापूरचा विचार करतो. माझ्या भिवंडी तालुक्याचा देखील तुमच्यानंतर विचार करतो.
मामा.
एवढं प्रेम माझं हे शहापूरवर आहे.
मामा, जिजाऊ कंस्ट्रक्शनने केलेलं काम आहे ते शहापूर खोपोली महामार्ग आज 6 वर्ष रखडलेलं आहे. तितक्या यातना सहन करावं लागतात प्रवाशांना. त्याबद्दल आपण काही भूमिका घेणार आहेत का?
बघा, आता त्यांच्या 9 कामांची माझ्याकडे लिस्ट आलेली आहे.
हां,
9 कामं ही रखडलेली आहेत, ज्यांना मान्यता मिळाली, वर्क ऑर्डर निघाली, तरीसुद्धा 6-6 महिने 8-8 महिने झाले ते काम करत नाही. का काम करत नाही?
6 वर्ष झाले मामा.
हा एक 6 वर्षीय विषय आहे, परंतु ते का काम करत नाही याची मी त्या अधिकाऱ्यांकडून माहिती घेईन आणि निश्चितपणे सांगतो
काही कारवाई होणार का?
गणपती कारवाई होणार ना.
हां, नक्की.
असं कसं, हे जिजाऊचा विषय नाही, ते कोणी ठेकेदार असणार, तुम्हाला बोला रेल्वेचा जो विषय आहे त्याही ठेकेदारांना मी कारवाईची मागणी करणार. येत्या 22 तारखेपासून अधिवेशन चालू होतं, त्या अधिवेशनातच मी पहिले त्यांच्यावर कारवाईची मागणी करणार. कारण ते
3-3 वर्षापासून मुंबई नाशिक महामार्गाचे काम चालू आहे. हां, तिथे 2 उड्डाणपूल आहेत, त्यामुळे रोजच्या रोज वाहतूक कोंडी होते, अतिशय लोकांना त्रास होतोय. याबद्दल काही आपण सांगाल?
आता तिकडेच आम्ही होतो, त्या उड्डाणपुलांची देखील पाहणी केली, रस्त्यांची देखील केली. येत्या आठवड्याभरात थोडा चांगला मार्ग निघेल असं मला वाटतं. आणि जर नाही निघाला तर मग आपण सगळे जाऊ, जे काय आहे ते ठीकठाक करायला लागेल.
aajcha maharashtra न्यूजसाठी मनोहर पाटोळे, शहापूर.
हे